अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मुला-मुलींसाठी सामूहिक विवाह सोहळ्याचा पुढाकार मराठा सेवा संघाचा दिलासादायक निर्णय. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शेती पाण्याखाली गेली, माती वाहून गेली आणि अनेकांच्या संसारावर संकट ओढवलं आहे. या कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मुला-मुलींच्या लग्नाचा प्रश्न गंभीर बनलाय. याच पार्श्वभूमीवर मराठा सेवा संघाच्या राष्ट्रीय वधूवर कक्षानं दिलासादायक पुढाकार घेतला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुला-मुलींसाठी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष PN Patil यांनी दिली आहे. या उपक्रमासाठी राष्ट्रीय मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर, राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, प्रदेश अध्यक्ष विजय घोगरे, राष्ट्रीय कार्य अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील आणि आमदार मंगेश चव्हाण यांसह अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन लाभणार आहे. विवाह सोहळ्यात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या शेतकरी कुटुंबांनी वधूवरचे आधार कार्ड आणि जन्मतारखेचा दाखला सादर करावा. नोंदणीसाठी संपर्क आहे 94 21 43 10 आणि 20. नोंदणी केलेल्या वधूवर पालकांना कुठलाही खर्च करावा लागणार नाही. सर्व जबाबदारी राष्ट्रीय वधूवर कक्षामार्फत घेतली जाणार आहे. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांमध्ये शिवश्री संदीप पाटील, प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, PN Patil, Vijay Dhoble, प्राध्यापक BA Patil, SM Patil आणि गोकुळ देवरे यांचा समावेश होता.
उत्तर महाराष्ट्र स्तरीय वधूवर परिचय मेळावा गेल्या 5 वर्षापासून धुळे रोड स्टेशन रोड धुळे येथे मोठ्या वधूवर पालकांच्या मोठ्या संख्येने उपस्थितीत संपन्न होतात. त्यानिमित्ताने या संघाने आकर्षक पुस्तिका तयार केली जाते. त्या वधूवर परिचय पुस्तिकाच्या माध्यमातून शेकडो विवाह जमून आले, दोन कुटुंब जवळ आले. वधूवर कक्षामार्फत विविध उपक्रम राबवले जातात. समुपदेशन केंद्र, वधूवर परिचय मेळावा, सामूहिक विवाह सोहळे यावर देखील यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले. त्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यातील ज्या शेतकरी कुटुंबातील मुलामुलींचे विवाह जुळून आले आहेत, त्या विवाहाची जबाबदारी पूर्ण मराठा सेवा संघामार्फत सामूहिक विवाह घेतला जाऊन निश्चितपणे राबवला जाणार आहे. मराठा समाजातील
वधू वर इच्छुक आणि पालक मंडळी यांची जी समस्या आहे, ती समस्या सोडवण्यासाठी मराठा सेवा संघ धुळे शाखेने हा जो उपक्रम हाती घेतला आहे, हा अतिशय स्तुत्य आणि समाजातील सगळ्या स्तरातील व्यक्तींना त्याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातनं वधूवर मेळावा येत्या 10 जानेवारी 2026 रोजी त्याचं आयोजन नेहमीप्रमाणे हिरेभुवन येथे होणार आहे. सर्वांना मराठा सेवा संघामार्फत आम्ही आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त पालकांनी व वधूवर उपवर जे आहेत त्यांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि यामध्ये सगळ्या स्तरातील पालकांनी सहभागी होऊन नोंदणी करावी, जेणेकरून जास्तीत जास्त पालकांचा, वधूवरांचा सहभाग असेल असं मराठा सेवा संघातर्फे आम्ही अपेक्षित आहोत.
धुळे जिल्हा मराठा सेवा संघाच्या वधूवर सूचक आणि सामुदायिक विवाह गटाच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून अत्यंत उत्कृष्ट असं खानदेशस्तरीय भव्य वधूवर मेळावे आपण आयोजित करत आलो. त्यात अत्यंत उपयुक्त अशी रेशीम गाठी मराठा अनुरूप ही वधूवर सूची प्रकाशित केली जाते आणि जवळपास 10,000 लोक ती वधूवर सूची हाताळत असतात आणि त्यामुळे असंख्य विवाह जुळून येण्यास मदत होते. तर आम्ही मराठा सेवा संघाच्या वतीने सदर कार्यक्रम प्रसंगी मराठा समाजासाठी आवश्यक असलेले अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांच्या विरोधात ठराव देखील पास करत आहोत आणि ते ठराव संपूर्ण महाराष्ट्राने स्वीकारले असून समाजातील लोकांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने विवाह व्हावेत या दृष्टीने मार्गदर्शन करण्यासाठी मराठा सेवा संघ समुपदेशन सुद्धा काम करत आहे. समुपदेशन कक्षामार्फत मोफत आपण मार्गदर्शन करतो, त्यामुळे अनेक विवाह मोडण्यापासून वाचलेले आहेत. तर या समुपदेशन कक्षाचा सुद्धा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त समाज बांधवांनी नोंदणी करून आपल्या मुला मुलांची नोंदणी करून निश्चिंत व्हावं. लवकरात लवकर नोंदणी करावी म्हणजे पुस्तकात नाव घेणं शक्य होईल. ऐन वेळेला नोंदणी केल्यानंतर पुस्तकात नाव येऊ शकत नाही, म्हणून आपल्या संपूर्ण खानदेशात नव्हे तर सुरत, MP अनेक ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत. जिथे जिथे खानदेशातली जनता आहे त्या त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी काम करतात, त्यांच्या मार्फत ही नाव नोंदणी होत असते. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी नाव नोंदणी करून घ्यावी.